हो, अ, ती सभा होती, त्या सभेला आमचा विरोध नाही, पण मंत्रिपदावर असताना त्या सभेला येणं आणि तिथं मराठ्यांच्या विरोधात गरळ ओकणं, अ, ज्या अ, सरकारमध्ये भुजबळ आहेत त्या सरकारच्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्यानंतर सुद्धा त्या जी आरला विरोध करायसाठी ते बीडला येत आहेत, म्हणून त्यांना आम्ही विरोध करतो. आणि भुजबळांना आम्ही ते जर मंत्रिपदाचा राजीनामा देऊन आले नाही तर आम्ही त्यांना बीड जिल्ह्यात पाय सुद्धा ठेवू देणार नाही, हा आमचा त्यांना इशारा आहे. हो, अ, ती सभा होती, त्या सभेला आमचा विरोध नाही, पण मंत्रिपदावर असताना त्या सभेला येणं आणि तिथं मराठ्यांच्या विरोधात गरळ ओकणं, अ, ज्या अ, सरकारमध्ये भुजबळ आहेत त्या सरकारच्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्यानंतर सुद्धा त्या जी आरला विरोध करायसाठी ते बीडला येत आहेत, म्हणून त्यांना आम्ही विरोध करतो. आणि भुजबळांना आम्ही ते जर मंत्रिपदाचा राजीनामा देऊन आले नाही तर आम्ही त्यांना बीड जिल्ह्यात पाय सुद्धा ठेवू देणार नाही, हा आमचा त्यांना इशारा आहे.